नमस्कार, मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुनीता ते यांच्या शाही फोडणी किचनमधील पनीर ऑनियन पराठा कसा बनवायचा ते पाहूयात.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुनीता तुमचं स्वागत करते माझ्या शाही फोडणी किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत DHABASTYLE MATAR PANEER. DHABASTYLE MATAR PANEERमध्ये आपण यामध्ये काजूची पेस्ट आणि क्रीम घालणार नाही आहे. तर या सुरू करूया DHABASTYLE MATAR PANEER. सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट करते, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझं पेज फॉलो करा. इथं मी घेतलेलं आहे 200 ग्राम पनीर. 200 ग्राम पनीरसाठी मी घेतले 4 कांदे, 2 टोमॅटो, पाऊण वाटी मी घेतलेले आहेत फ्रेश मटर, कोथिंबीर, 1.5 ते 2 चमचे आपल्याला बेसन लागणार आहे, दही आहे अर्धा पाऊण वाटी, हे आहे अद्रक लसणाची पेस्ट, 3 लाल मिरच्या आहेत, थोडंसं अद्रक मी इथं किसून घेतलेलं आहे. हे आहे आपला मसाल्याचा डबा नेहमीच्या वापरात ना. आणि गरम मसाले मी दाखवते तुम्हाला काय काय पाहिजे. एक घेतले मोठी इलायची, हे आहेत काळे मिरे, हे आहे इलायची, हिरवी इलायची, दालचिनी, स्टारफूल आणि लवंग. एक तमालपत्राचं छोटं पान घेतलेलं आहे. वेळ वाचवण्यासाठी मी थोडेसे मटर बॉईल करून घेते, एक 8-10 मिनिट. याने वेळ वाचतो आणि मटर पटकन शिजतात, नाहीतर मटर शिजायला थोडासा वेळ लागतो. एक कढई ठेवा, कढईमध्ये तेल घाला. नॉर्मल भाजीपेक्षा थोडंसं जास्त तेल घाला आणि तेल गरम झाल्यानंतर थोडंसं जिरे मोहरी घाला. आता आपण घालूयात गरम मसाले. तुमच्याकडे जे काही गरम मसाले असतील ते घ्या, पण थोडेसेच घ्या. मी खूप थोडेसे गरम मसाले घेतलेत. सर्व गरम मसाले घातले मी. तेल गरम झालं की लवंग उडतं कधी कधी. हे आहेत लाल मिरच्या, 3 अख्ख्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. मीडियम गॅसवर करा. हे एकदम बारीक कांदा चिरलेला होता मी. कांदा चिरूनच घ्यायचा आहे, मिक्सरमधून काढून घेऊ नका. याला आपण लाल होस्तोपर्यंत परतून घ्यायचे. कांदा व्यवस्थित शिजू द्यात, घाई करू नका. म्हणजे ही भाजी करताना थोडंसं पेशन्स पाहिजेत. हे बघा, हे अशा प्रकारे कांदा लाल झाल्यानंतर आपण यामध्ये घालून घेऊ टमॅटो प्युरी. जे मी 2 टमॅटो तुम्हाला दाखवले ते मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत एकदम बारीक व्यवस्थित. ते मी आता याच्यामध्ये घातले. टमॅटो घातल्यानंतर एक 2-3 मिनिट त्याला शिजू द्या टमॅटोला. आता आपण घालूया अद्रक लसणाची पेस्ट. 1 ते 1.5 चमचा अद्रक लसणाची पेस्ट आहे.
कोणताही मसाला घातल्यानंतर त्याला साधारणपणे एक 30-40 सेकंद शिजू द्या आणि मगच दुसरा मसाला घाला. एक 30-40 सेकंदानंतर मी याच्यात घालते हळद, लाल तिखट, धनेजिरे पावडर, मीठ चवीपुरतं आणि याच्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर घालून घ्यायची. हे आहे मीठ, थोडीशी साखर. तुम्हाला जर अजून गोड आवडत असेल तर थोडी जास्त घाला. मी एकच चमचा घातलेला आहे. मी माझ्या अंदाजाप्रमाणे तिखट आणि मीठ घातलेलं आहे. तुम्ही जास्त तिखट खात असाल तर थोडं जास्त तिखट घाला. हे थोडंसं व्यवस्थित मिक्स होऊ द्यात, शिजू द्यात ह्याला. यानंतर आपण घालणार आहे फक्त 1 ते 1.5 चमचा बेसन. याच्यापेक्षा जास्त घालू नका. 200 ग्राम पनीरसाठी इतकं बेसन बास आहे, नाहीतर ते काहीतरी वेगळीच टेस्ट येते त्याची. हे आपल्याला थोडंसं थिकनेससाठी फक्त बेसन घालायचं आहे, कारण धाब्यावरती काजूची पेस्ट वगैरे जास्त नाही वापरली जात. ठराविक भाज्यांमध्ये वापरतात, पण सगळ्याच भाज्यांना काजूची पेस्ट नाही वापरत. हे मी थोडंसं पाणी घालून मसाला शिजवून घेतला आहे. हे आता याच्यामध्ये घालू दही. दही जास्त आंबट नको आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून याला मध्यम टू लो फ्लेमवर शिजू द्या थोडा वेळ. थोडंसं पाणी घाला. पाणी घालून याला झाकून ठेवायचे एक 5 ते 7 मिनिटासाठी. लो फ्लेमवरच ठेवा गॅस. 5-7 मिनिट झाल्यानंतर उघडून बघा. हे बघा, ह्याला तेल छान सुटलेलं आहे साईडनी. थोडासा वेळ लागतो याला मसाला शिजायला, पण टेस्ट खूप सुंदर येते. हे आहेत मटार वटाणे. हे वटाणे शिजलेले आहेत, त्याचं मी पाणी काढून देते सर्व. आणि सगळं पाणी काढून मगच वटाणे, फक्त वटाणे घालायचेत आपल्याला याच्यामध्ये. वटाणे घातल्यानंतर पण याला एक 3 ते 4 मिनिट शिजू द्यात. थोडंसं पाणी घाला, कारण पाणी घालून थोडंसं शिजवलं की तेलाचा तवंग चांगला येतो. खूप पाणी नाही, अगदी थोडंसं. हे आहे कस्तुरी मेथी. 1 चमचा कस्तुरी मेथी मी हातावर घेऊन चोळून याच्यामध्ये घालते. तुम्ही नक्की करून बघा, जास्त मसाला लागत नाही आणि वेळ पण जास्त लागत नाही आणि मुलांना पण खूप आवडते. प्रत्येक वेळी काजू खाणं पण बरोबर नाही, काजूची पेस्ट. थोडंसं शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत पनीर. पनीर स्वच्छ धुवून मोठे मोठे पीस कट करून घेतलेले आहेत. मी पनीर भाजून किंवा तळून घेतलेलं नाही आहे, असंच घातलेलं आहे. आणि पनीर घातल्यानंतर भाजी फक्त आपल्याला 5 ते 7च मिनिट शिजवून घ्यायची, कारण खूप जास्त पनीर शिजवलं की कधी कधी पनीर एकदम घट्ट होतो.
हे मी लो फ्लेमवर आता याला ठेवून देते 5 ते 7 मिनिटासाठी. ही भाजी तुम्ही खाऊ शकता चपाती, नान, रोटी, फुलका, पुरीबरोबर. आणि करून बघा, आवडली की नक्की सांगा. 5 मिनिट झाल्यानंतर मी याचं झाकण काढलेलं आहे आणि झाकण काढून याला 1-2 मिनिट शिजवून घ्यायचे. 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर गॅस ऑफ करा. एक सर्विंग बाउलमध्ये हे मटर पनीर काढून घेऊ. बघा याचा थिकनेस बरोबर आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा अजून थोडंसं पातळ पाहिजे असेल तर थोडंसं पाणी घालू शकता, पण हे बरोबर आहे अगदी. कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. आता आपण याला अद्रकची फोडणी देऊ. तमालपत्र, यामधला तमालपत्र काढून टाकायचं आहे बाजूला. एक छोटीशी कढई ठेवा किंवा तुमच्याकडे जे फोडणीसाठी भांडं असेल ते ठेवा. त्यामध्ये थोडंसं तेल घाला. तेल गरम झाल्यानंतर अद्रक घाला. अद्रक घालून गॅस ऑफ करा आणि ही फोडणी तुम्ही ह्या पनीरवर घाला. हे आपल्याला व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. एक अद्रकचा खूपच छान वास येतो. तुम्ही नक्की वरून अद्रक फोडणी करून घाला, खूपच छान टेस्ट पण येते आणि वास खूप सुंदर येतो. तुम्हाला माझी मटर पनीर धाबा स्टाईल कशी वाटली नक्की सांगा. माझ्या रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.